व्यंकटेश देशमुख
मॅट क्रमांक बी वरती चालू कुस्ती संपल्यानंतर Aditya Dhotre Ahmednagar red costume versus Om Karad Latur blue costume.
विरुद्ध चेतन जाधव. चला,
तयारी लागा.
हॅलो हॅलो,
उद्घाटनानंतर चालू कुस्ती घेण्यात येतील.
या ठिकाणी सर्वांना विनंती आहे, फक्त 10 ते 15 मिनिटात या ठिकाणी ब्रेक राहणार आहे, त्यानंतर पुन्हा कुस्ती स्पर्धा चालू होणार आहे. त्यामुळे प्रेक्षक बांधवांना विनंती आहे, कोणीही आपली जागा सोडू नका. महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ व पुणे जिल्हा कुस्तीगीर तालीम संघ यांच्या मान्यतेने आंबेगाव तालुका कुस्तीगीर तालीम संघ आयोजित आंबेगाव तालुक्यामध्ये प्रथमच भव्य युवा महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा या कळंबनगरीमध्ये मोठ्या आनंदात, उत्साहात, दिमाखामध्ये संपन्न होत आहेत. आणि त्या निमित्तानं या स्पर्धेचं उद्घाटन करण्यासाठी खऱ्या अर्थानं अनेक मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यामध्ये प्रामुख्यानं ज्यांची विशेष उपस्थिती लाभली आहे ते पुणे जिल्हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे.